Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय गंभीर घटनेबाबत. बदलापूरला झालेलं लैंगिक शोषण किंवा बलात्कार आणि या बलात्कारानंतर तिथे उसळलेलं नागरिकांचं आंदोलन, नागरिकांचा उद्रेकच म्हणा. नागरिक चिडून रस्त्यावर उतरले आणि त्यांनी या बलात्कार प्रकरणी सत्ताधाऱ्यांना जाब विचारला. या सगळ्या प्रकरणाचा वेध आपण घेणार आहोत. मित्र हो, नागरिक सहनशील असतात, सहजासहजी ते रस्त्यावर उतरत नाहीत, उत्स्फूर्तपणे तर क्वचितच रस्त्यावर उतरतात. पण बदलापूरला असं का झालं याचा शोध घ्यायचा तर एक गोष्ट स्पष्ट आहे. ज्या बदलापूरच्या प्रतिष्ठित शाळेमध्ये लैंगिक शोषण झालं, 3 वर्षांच्या मुलींचं शोषण झाले, लक्षात घ्या. किती विकृत आणि तिरस्करणी हा प्रकार आहे बघा. 3 वर्ष वयाच्या मुलींचं हे शोषण झालेलं आहे. शाळेने हलगर्जीपणा दाखवला, निष्काळजीपणा दाखवला, पोलिसांनी दिरंगाई केली, कोडगेपणा दाखवला आणि लोकप्रतिनिधी या सगळ्या घटना घडत असताना घरी फक्या मारत बसलेले होते. ते या ठिकाणी नागरिकांशी बोलताना नागरिकांशी संवाद साधण्यासाठी आलेही नाहीत, हे लक्षात घ्या. या सर्व प्रकारामुळे नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला. 6-7 दिवस उलटले तरी पोलीस कोणताही प्रतिसाद देत नव्हते. शाळा व्यवस्थापन टाळाटाळ करत होतं. म्हणून नागरिकांनी आज रस्त्यावर उतरून रेल्वे रोको केलं, दगडफेक केली, शाळेत घुसून शाळेची काचेची तावदानं फोडली. इतका हा सगळा असंतोष होता. मी नागरिकांना अजिबात दोष देणार नाही या प्रकाराबाबत. तुम्हाला माहिती आहे मी कायम हिंसेच्या विरोधात राहिलेलो आहे, पण तरीसुद्धा प्रशासन जेव्हा नागरिकांना योग्य वेळेत प्रतिसाद देत नाही तेव्हा नागरिकांच्या सहनशक्तीच्या मर्यादा तुटतात आणि नागरिक अशा प्रकारे प्रतिक्रिया देतात जे आज बदलापूरला घडलेलं आहे. बदलापूरची घटना कशी घडली हे बातम्यातून तुमच्यापर्यंत पोचलेलं आहे. प्रतिष्ठित शाळा, या शाळेतल्या बालवर्गातल्या 2 मुली, वय वर्षे 3, 3.5, या मुली टॉयलेटला गेल्या होत्या.
टॉयलेटमध्ये एका तिथल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी घुसून त्यांच्यावर बलात्कार केला, पाशवी बलात्कार केला. या लहानग्या मुलींना त्या क्षणी काही कळण्यासारखं अर्थातच नव्हतं, तेवढी जाण त्यांच्यात नव्हती. पण घरी गेल्यावर विशिष्ट ठिकाणी आपल्याला दुखतंय असं त्यांनी आईवडिलांना सांगितलं आणि त्यांना डॉक्टरकडे नेलं, तेव्हा डॉक्टरनी या मुलींचं लैंगिक शोषण झाल्याची शक्यता व्यक्त केली. पालक घाबरले, हादरले, शाळेच्या व्यवस्थापनाकडे गेले. शाळेच्या व्यवस्थापनाकडून त्यांना नीट उत्तर मिळालं नाही. खरं तर शाळेच्या व्यवस्थापनाने या प्रकाराची तक्रार, कारण हा प्रकार शाळेमध्ये घडलेला होता, शाळेच्या वेळेत 13 ऑगस्टला सकाळच्या सत्रामध्ये घडला होता, याची तक्रार शाळेच्या व्यवस्थापनाने पोलिसांकडे करायला हवी होती. पण शाळेच्या व्यवस्थापनाने काहीही न केल्याने या पालकांना स्वतःहून, दोन्ही मुलींच्या पालकांना स्वतःहून पोलिसात जावं लागलं. पोलीस इतके निर्लज्ज की त्यांनी 3 वर्षाच्या मुलींवर झालेल्या या लैंगिक शोषणाच्या प्रकरणी या पालकांना 10 ते 11 तास पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवलं. अशी माणसं खाकी वर्दी घालून पोलीस अधिकारी कशी बनतात हाच माझ्यापुढे प्रश्न आहे. पोलीस अधिकाऱ्यांना आपल्या प्रशिक्षणामध्ये घटना शिकवली जाते, संवेदनशीलता शिकवली जाते, आपण जनतेच्या प्रती उत्तरदायी आहोत हे शिकवलं जातं. पण हे सगळं पोलीस विसरलेले आहेत. महाराष्ट्रातले बहुसंख्य पोलीस विसरलेले आहेत. मी हे जबाबदारीने बोलतोय. आणि महाराष्ट्रातल्या बहुसंख्य पोलीस ठाण्यामध्ये असेच निर्लज्ज पोलीस अधिकारी असतात, जसे ते बदलापूरला होते. बदलापूरच्या पोलीस अधिकाऱ्यांनी पालकांना दाद दिली नाही, 10-11 तास फुकट घालवले आणि मग जनतेच्या मनातला संताप उफाळून आला आणि जनता रस्त्यावर उतरली. तर दोष कोणाचा? मी स्पष्ट सांगतो, बदलापूरच्या घटनेमध्ये दोष जर कोणाचा असेल तर तो संस्थाचालकांचा आहे, तो पोलिसांच्या हलगर्जीपणाचा आहे आणि तो लोकप्रतिनिधींचा पण आहे, ज्या लोकप्रतिनिधींनी या घटनेपासून पळ काढला हे लक्षात घ्या. लोकप्रतिनिधींकडे मी नंतर येणार आहे, कारण लोकप्रतिनिधींनी आपली जबाबदारी पार पाडली नाही असं माझं मत आहे. पण पहिला प्रश्न विचारायला हवा शाळेच्या व्यवस्थापनाला, शाळेच्या प्रशासनाला. ही शाळा भारतीय जनता पक्षाच्या जवळची आहे असं सांगितलं जातं. संघाच्या संस्कारांची ही शाळा आहे. शाळेमध्ये ज्या मुली येतात, जी मुलं येतात, त्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी आणि त्या सुरक्षिततेची सगळी व्यवस्था हे शाळेच्या व्यवस्थापनाच्या अखत्यारीत येते.
दोन लहान मुली जर टॉयलेटला जात होत्या तर त्यांच्याबरोबर एखाद्या शिक्षिकेला तिथे जाणं आवश्यक होतं. ती जबाबदारी शाळेतल्या शिक्षकांनी आणि प्रशासनाने पार पाडल्याचं दिसत नाही. शाळेच्या प्रशासनाने मुख्याध्यापकांवर आणि दोन शिक्षिकांवर कारवाई केलेली आहे. परंतु शाळेमध्ये CCTV चालू होता का? CCTV footage मिळालं का? का शाळेत CCTVच नव्हता? या प्रश्नाचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही. शाळेचे संचालक आता असं सांगतायत की आम्ही अतिरिक्त CCTV लावू. अतिरिक्त म्हणजे अधिक CCTV लावू. म्हणजे आधी जर CCTV उपलब्ध होते तर त्याचं फुटेज पोलिसांना का मिळालेलं नाही आहे? आणि जर CCTV लावलेले होते तर ते चालू का नव्हते? का हे फुटेज तपासाच्या काळामध्ये म्हणजे मधल्या 6-7 दिवसामध्ये गायब करण्यात आलं? कारण 13 ऑगस्टला घटना घडली आहे आणि 20 ऑगस्टला जनतेचा उद्रेक झाला आहे. 7 दिवस मध्ये गेलेले आहेत. या 7 दिवसात शाळेतलं CCTV footage जर गायब करण्यात आलं असेल तर तो एव्हिडन्सशी खेळल्याचा, एव्हिडन्स नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचा गंभीर गुन्हा आहे. तो शाळेवर नोंदवला गेला आहे का? आणि शाळेने जर CCTVच लावलेला नसेल तर CCTV शाळेने लावावे असा नियम असताना ते का लावले गेले नाहीत याची चौकशी झाली होती का? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही भारतीय जनता पक्षाच्या म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या जवळची शाळा आहे. जेव्हा हे प्रकरण झालं, बलात्कारासारखी घटना झाली, तेव्हा शाळेच्या संचालकांनी भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाशी संपर्क केला होता का? ही घटना दडपण्याचे आदेश त्यांना राजकीय नेत्यांकडून मिळाले होते का? हे सगळे महत्त्वाचे प्रश्न आहेत. पोलिसांनी 6-7 दिवस वेळ काढला, या पालकांना 10-11 तास बसवलं, याबद्दल पोलिसांचा निषेध आता सर्व लोक करतायत. पण पोलीस असे का वागले? पोलीस कोणाच्या आदेशामुळे असे वागले? पोलीस कोणाच्या इशाऱ्यानुसार असे वागले? हा संशोधनाचा विषय आहे, लक्षात घ्या. याचं कारण पोलीस एखादा गुन्हा नोंदवतात किंवा नोंदवून घेत नाहीत किंवा नोंदवायला उशीर करतात, या पाठी कोणाचा तरी दबाव असतो, हे अनुभवाने आता आपल्याला माहिती आहे. पोलिसांनी कुणाकुणाला फोन केले, वरिष्ठ पोलीस अधिकारी असतील, त्यांचे सहकारी असतील, यांनी या 6-7 दिवसांच्या काळात कुणाकुणाला फोन केले याचा कॉल रेकॉर्ड उपलब्ध असणार. हा कॉल रेकॉर्ड विकरून, हा कॉल रेकॉर्ड मिळवून या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. ती होणार आहे का, हा खरा प्रश्न आहे. इथे एवढं सगळं उद्रेक होऊन आज मुख्यमंत्री शिंदे अजूनपर्यंत पोचलेले नाही. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तर दिल्लीला जाऊन बसलेले आहेत नेहमीच्या पद्धतीनुसार. देवेंद्र फडणवीसांनी आपले खास दूत, संकटमोचक ज्याला म्हणतात, त्या गिरीश महाजनांना पाठवलं. गिरीश महाजनांना लोकांनी धुडकावून लावलं. गिरीश महाजनांनी आम्ही संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करू असं आश्वासन देऊन सुद्धा लोकांनी ऐकून घेतलं नाही. लोक केवळ फाशी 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 अशी मागणी करत होते. लोकांच्या मनातला संताप आपल्या लक्षात येऊ शकतो. हा संताप न्यायव्यवस्थेविरुद्ध सुद्धा होता हे लक्षात घ्या, कारण बलात्कारासारख्या गंभीर गुन्ह्यातल्या आरोपीलाही लवकर शिक्षा होत नाही याचं दुःख, याची खंत, याचा संताप लोकांच्या मनामध्ये आहे, तो असा बाहेर पडलेला आहे. लोकप्रतिनिधींविषयी तर काय बोलायचं मित्र हो, अशा प्रसंगी लोकप्रतिनिधींनी जनतेबरोबर राहावं, जनतेवरचा अन्याय दूर करायला मदत करावी आणि प्रशासन आणि जनता यामधला पूल बनावं अशी अपेक्षा असते. बदलापूरचे आमदार किसन कथोरे यांनी कसलाही प्रयत्न केला नाही अशा प्रकारचा, हे लक्षात घ्या. निगरगट्ट आमदार, निर्लज्ज पोलीस, यातून काय होणार? किसन कथोरेंना आता अचानक शोध लागलाय आज आंदोलन केल्यावर की म्हणे बदलापूरला उत्स्फूर्त आंदोलन करणारे जे लोक होते हे बदलापूरचे नव्हतेच. मग बदलापूरचे लोक नसतील तर कुठून आले होते? या लोकांनी हातात फलक घेतले होते, यालाही किसन कथोरे आक्षेप घेत आहेत. हे विरोधी पक्षांनी केलेलं नियोजित आंदोलन होतं असं त्यांचं म्हणणं आहे. मग विरोधी पक्षांनी आंदोलन करू नये किंवा लोकांनी उत्स्फूर्त आंदोलन करू नये असं आमदार महाशयांचं म्हणणं असेल तर त्यांनी हस्तक्षेप का केला नाही? त्यांनी लोकांशी संवाद साधण्याचा का प्रयत्न केला नाही? त्यांनी पोलिसांवर दबाव का आणला नाही? प्रशासनाला जागं करण्याचा का प्रयत्न केला नाही? गेल्या 6-7 दिवसात स्थानिक पातळीवर हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न का झाला? आमदार मुख्यमंत्र्यांशी का बोलले नाहीत? देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री आहेत त्यांच्याशी का बोलले नाहीत? हा खरा प्रश्न आहे. आमदार किसन कथोरे हे स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणवायला पात्र नाही आहेत असं माझं मत आहे. असे लोकप्रतिनिधी असल्यामुळेच जनतेवर रस्त्यावर उतरण्याची वेळ येते. जे काम लोकप्रतिनिधींनी करायचं ते केलं नाही तर जनता दुसरं काय करणार आहे? दुसरा एक प्रसंग तुम्हाला सांगतो. या बदलापूरचे माजी नगराध्यक्ष आहेत वामन म्हात्रे, हे शिंदे गटाचे आहेत, एकनाथ शिंदे यांचे जवळचे सहकारी आहेत. त्यांनी आज सकाळच्या एका प्रतिनिधीला म्हटलं, एका रिपोर्टरला म्हटलं, एका मुलीला म्हटलं, हे लक्षात घ्या, हे महत्त्वाचं आहे, की तुझ्यावर बलात्कार झाल्यासारखी तू काय बातमी देतेस?
तशा बातम्या तुम्ही काय कव्हर करतायत? याला काय म्हणायचं? म्हणजे हा माणूस संवेदनशून्य आहे हा शब्द सुद्धा सौम्य ठरेल अशी ही वर्तणूक आहे. यांच्यावर गुन्हाच दाखल केला पाहिजे एका महिलेचा अपमान करण्याचा, कारण अशी भाषा महिलेविरुद्ध वापरणं हे सुद्धा एक प्रकारचं लैंगिक शोषण आहे. त्यामुळे शिंदे गटाचे नेते वामन म्हात्रे, माजी नगराध्यक्ष झालाय माणूस, लाज वाटते, यांच्या विरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे हे लक्षात घ्या. अशी अवस्था आहे. अशा वेळेला जर गिरीश महाजन तिथे पोचले तर का देतील लोक लक्ष? याचं कारण भारतीय जनता पक्ष, त्याच्या नेत्यांचा डांबरटपणा, त्यांच्या नेत्यांचा डांबीसपणा आता लोकांना कळलेला आहे. जेव्हा इतर राज्यामध्ये बलात्कार होतात, जेव्हा पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींच्या राज्यामध्ये बलात्कार होतात, तेव्हा त्याविरुद्ध बोलायला भाजप आघाडीवर असतो. माझं म्हणणं आहे, ममता बॅनर्जींच्या राज्यामध्ये अलीकडेच आठवड्याभरापूर्वी डॉक्टरवर बलात्कार झाला, भयंकर बलात्कार झाला तिथल्या RG car हॉस्पिटलमध्ये. ममता बॅनर्जींनी ज्या प्रकारे तो हाताळला ती पद्धत अत्यंत निंदनीय होती, असंवेदनशील होती. त्यांना बलात्काराचा आरोप असलेल्यांना धडपणे अटक करता आले नाही. लोकांचा जो प्रक्षोभ होता तो शमवता आला नाही. उलट हा प्रक्षोभ दडपण्याचा प्रयत्न ममता बॅनर्जी आणि त्यांच्या पक्षाने केला आणि आरोपींवर कठोर कारवाई करण्यासाठी पावलं उचलण्याऐवजी ममता बॅनर्जींनी राजकीय स्टंट केला की या आरोपींना शिक्षा द्यावी म्हणून त्यांनी स्वतःच मोर्चा काढला. त्या स्वतः मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था ही त्यांची स्वतःची जबाबदारी आहे आणि त्या मोर्चा कुणाविरुद्ध काढतायत असा प्रश्न नागरिकांनी विचारला. तेव्हा ममता बॅनर्जीचं वागणं अत्यंत आक्षेपार्ह होतं. परंतु तिथे बलात्कार झाल्यावर ममता बॅनर्जीच्या राज्यात भाजपवाले छेकाळल्यासारखे वागलेले आहेत. भाजपवाले आणि दुसऱ्या बाजूला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे लोक, दोघांनीही ममता बॅनर्जींवर वाटेल ते आरोप केले, अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला, हिंसाचाराचं समर्थन करण्याचा प्रयत्न केला आणि ममता बॅनर्जींना उडवलं पाहिजे अशा प्रकारची सोशल मीडियावर भाषाही वापरली. हे लक्षात घ्या. भाजपवाल्यांचं विरोधी पक्षांच्या राज्यात जेव्हा बलात्कार होतो तेव्हा हे वर्तन असतं आणि जेव्हा भाजप राज्यात किंवा भाजपच्या राजवटीत बलात्कार होतो, उदाहरण घ्या, हाथरसचं उदाहरण घ्या, कथुआचं उदाहरण घ्या, ब्रिजभूषण सिंग यांच्या विरुद्ध विनयभंगाचा आरोप केला होता आमच्या आंतरराष्ट्रीय कुस्तीपटूंनी, त्याचं उदाहरण घ्या, किंवा कर्नाटकातलं बलात्काराचा आणि विनयभंगाचा आरोप असलेल्या देवेगौडा यांचा नातू रेवण्णाचं उदाहरण घ्या, किंवा महाराष्ट्रातलं अगदी संजय राठोड यांचं उदाहरण घ्या. भाजपवाले या प्रकरणी काहीही बोलणार नाहीत.
बदलापूरच्या बलात्काराबद्दल भाजपचे स्थानिक नेते काही बोलत नाहीत, याचं कारण हे आहे. कुठे गेले आज चित्रा वाघ? कुठे गेले फडणवीसांचे उजवे डावे हऱ्या नाऱ्या? एरवी बोलतात, वाटेल ते बोलतात. कुठे गेले नारायण राणेंचे सगळे सुपुत्र, जे जगाला अक्कल सतत शिकवत असतात, उद्धव ठाकरेंवर टीका करत असतात? आज त्यांनी तोंड उघडलेलं नाही. फडणवीस सुद्धा दिल्लीत जाऊन बसलेले आहेत. खरं तर माणूस गृहमंत्री आहे, संवेदनशील असता तर तातडीने बदलापूरला आला असता, पण फडणवीस आलेले नाहीत हे लक्षात घ्या. तिथूनच सांगतायत SIT नेमणार आम्ही, फास्ट ट्रॅक कोर्टात नेणार. SIT नेमणं हा निव्वळ आता उपचार झालेला आहे. आजपर्यंत किती SIT नेमल्या गेल्या 2.5 वर्षात, त्याची यादी द्या फडणवीस. कलकत्त्याच्या बलात्काराच्या प्रसंगी तुमच्या पक्षाचेच लोक सांगत होते ना, ममता बॅनर्जींनी राजीनामा दिला पाहिजे. मग आता हाच न्याय तुम्हाला का लागू होत नाही? ममता बॅनर्जींच्या राज्यात बलात्कार झाला तर त्यांच्या राजीनाम्याची मागणी तुमचा पक्ष करतो. मग आता बदलापूरमध्ये झालेल्या बलात्कार प्रकरणी गृहमंत्री म्हणून तुम्ही का राजीनामा देत नाही, असा प्रश्न जनतेने विचारला तर तो अजिबात गैर ठरणार नाही, हे लक्षात घ्या. अजिबात गैर ठरणार नाही. पण दडपाडदडपी करायची, सारवासारवी करायची. आज गिरीश महाजनांना पाठवलं, एक दुय्यम मंत्री. खरं तर बदलापूरच्या जनतेची मागणी होती की हा ठाणे जिल्हा आहे, इथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आलं पाहिजे. पण एकनाथ शिंदेनी पळ काढला, ते आत्तापर्यंत तरी आलेले नाही आहेत. देवेंद्र फडणवीस आलेले नाही आहेत. बदलापूरशी तर अजित पवारांचा काहीच संबंध नाही. तिघही माझी लाडकी बहीण असा गाजावाजा करत 1,500-1,500 रुपये वाटत फिरत होते. बदलापूरच्या आंदोलनामध्ये महिलांची प्रतिक्रिया लक्षात घेण्यासारखी आहे. एका महिलेने सांगितलं, नकोत आम्हाला 1,500 रुपये, उलट आमच्याकडून 2,000 रुपये घ्या आणि आमच्या सुरक्षेची व्यवस्था करा. लाडकी बहीण योजनेऐवजी लाडक्या बहिणींची सुरक्षा योजना हवी आम्हाला, असं एका आंदोलनकर्तीने सांगितलं. तीच भावना होती, महिलांच्या बाबत ढोंगबाजी नको. लाडकी बहीण योजना हे महिलांना दिलेला आमिष आहे, महिलांचा केलेला व्यापार आहे, तो आम्हाला नको. जिथे 3 वर्षाच्या मुलींवर बलात्कार होतो तिथे कसली महिला सुरक्षा, महिला सबलीकरण? 1,500-1,500 रुपये वाटून महिलांना बलात्कारांपासून संरक्षण तर मिळणार नाही. त्याऐवजी महाराष्ट्र सरकारने महिला सुरक्षेसाठी काही ठोस पावलं उचलायला हवीत. आणि शेवटी एकच मला सांगायचं आहे, की नेहमी म्हटलं जातं की बलात्काराच्या प्रश्नाचं राजकारण नको, हे बरोबर आहे. भाजपच्या राज्यात बलात्कार झाला तर एक भूमिका, ममता बॅनर्जींच्या राज्यात बलात्कार झाला तर दुसरी भूमिका, काँग्रेसच्या राज्यात बलात्कार झाला तर तिसरी भूमिका, उत्तर प्रदेशात बलात्कार झाला तर चौथी भूमिका. असं व्हायला नको. पण ही राजकारणाची ढोंगबाजी आहे आणि आज बदलापूरमध्ये जो उद्रेक झाला तो या ढोंगबाजीच्या विरोध होता. तुम्हाला काय वाटतं? बलात्काराची घटना बदलापूरमधली ही संतापजनक आहेच, त्याविरुद्ध हा उद्रेक होता. पण हा उद्रेक फक्त बलात्काराविरुद्ध नव्हता, तर पोलिसांच्या दंडेलशाही विरुद्ध होता. आज जी जनता रस्त्यावर उतरली तिने चिडून एका क्षणी दगडफेक केली, शाळेत घुसून शाळेची नासधूस केली. हे बरोबर आहे, याचं समर्थन करता येणार नाही. पण जनतेचा संताप अनावर झाला तर काय होतं याचं हे उदाहरण आहे, हे लक्षात घ्या. म्हणून मला असं वाटतं की राजकारण करण्यापलीकडे महाराष्ट्रात काही मिनिटाला एक एक बलात्कार होतो. अनेक बलात्काराची प्रकरणं अशी आहेत की ज्याकडे लक्षही जात नाही, माध्यमांचं लक्ष जात नाही, जनतेचं लक्ष जात नाही. बदलापूरच्या बलात्काराच्या घटनेकडे जनतेचं लक्ष गेलं, जनतेचा उद्रेक झाला, त्यामुळे सरकारला हालचाल करावी लागली. नाहीतर 100तल्या 98% प्रकरणामध्ये, बलात्काराच्या प्रकरणामध्ये लोकांचं लक्ष जात नाही, पोलीस दुर्लक्ष करतात, ज्यांच्यावर बलात्कार झाला आहे त्यांना न्याय मिळत नाही. इतकी वाईट अवस्था आहे आणि केवळ महाराष्ट्रात नाही, देशभर वाईट अवस्था आहे. तेव्हा बलात्कारासारख्या, लैंगिक शोषणासारख्या घटनांविरुद्ध एक समाज कायमचा आवाज उठवणार नाही. म्हणजे बलात्काराची घटना बदलापूरला झाली तर आम्ही चिडतो आणि आवाज उठवतो, कलकत्त्याला झाली तर कलकत्त्यातले लोक आवाज उठवतात, राजस्थानमध्ये झाली तर राजस्थानचे लोक आवाज उठवतात. पण देश म्हणून आपण जर असा आवाज उठवणार नाही आणि कायमस्वरूपी काहीतरी संरक्षणाची योजना बनवणार नाही, तोपर्यंत यामधून काही होणार नाही. निर्भयाचं आंदोलन तुम्हाला आठवत असेल, निर्भयाला दिल्लीतले लोक रस्त्यावर उतरले म्हणून निर्भयाला मरणोत्तर न्याय तरी मिळू शकला, हे लक्षात घ्या. मरणोत्तर न्याय मिळाला, जिवंत नाही राहिली ती, पण मरणोत्तर न्याय मिळाला. अशा निर्भया देशभरात सर्वत्र आहेत. या निर्भया 3-3 वर्षाच्या आहेत बदलापूरच्या, त्याची तरी लाज वाटू द्या, त्याची तरी लाज सरकारला वाटू द्या, समाज म्हणून आपल्याला वाटू द्या आणि त्यांना न्याय मिळावा म्हणून आपण टोकाचं पाऊल उचलायला तयार राहिलं पाहिजे. कारण न्यायालयांचे जे दरवाजे आहेत ते अनंतकाळ ठोठावल्याशिवाय उघडत नाहीत, हे लक्षात घ्या. म्हणून निर्धाराने, कमिटमेंटने, जिद्दीने हा लढा लढावा लागणार आहे.
या दोन लहान मुलींसाठी न्याय मागणारी जी जनता आहे बदलापूरची, त्यांनी जे आंदोलन केलं आहे, त्यांनी नागरिक म्हणून जे आपलं कर्तव्य बजावलं आहे त्याला मी सलाम करतो आणि प्रशासनाला इशारा देतो की ही धोक्याची घंटा आहे. केवळ निवडणुकांचं खोकेबाजीचं राजकारण करू नका. बलात्कारासारख्या घटनेकडे गंभीरपणे बघायला शिका. मित्रो, आज इथेच थांबतोय. बदलापूरच्या मुलींना न्याय मिळेल अशी अपेक्षा करतो आणि शेवटी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो की Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओसुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.